नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलं. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी. पण इथून पुढे आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दरात येणार आहे आता रेकॉर्ड तोड तेजी. ही रेकॉर्ड तोड तेजी येण्यामागचं कारण काय व या रेकॉर्ड तोड तेजीत कांद्याचा बाजारभाव हा इथून पुढे या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे. जर आपल्या सर्वांना या प्रश्नांची उत्तरे जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. तर बघा मित्रांनो, जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की इथून पुढे आता कांद्याच्या दरात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण इथून पुढे कांद्याच्या दरात रेकॉर्ड तोड तेजी का येणार? ही रेकॉर्ड तोड तेजी येण्यामागचं कारण कोणतं आणि या तेजीत कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तरे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव हा सध्या दिसतोय तो कांद्याचा बाजारभाव हा सध्या बाराशे रुपये प्रति क्विंटलपासून पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचा बाजारभाव एक हजाराच्या आसपास सुद्धा आहे. म्हणजे सातत्यानं बघितलं तर मागच्या दीड ते दोन महिन्यात कांद्याचा भाव हा दबावात आहे. पण निराश होऊ नका, कारण या निराशेमध्ये आशा दडली आहे. कारण इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. प्रथम हे समजावून सांगतो की कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यामागचं कारण कोणतं.
तर लक्षात घ्या मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात कांद्याची जी असणारी मागणी आहे त्याच्या तुलनेत पुरवठा हा अत्यंत कमी होणार आहे. हा पुरवठा मागच्या वर्षीच्या तुलनेत तब्बल तीस ते पस्तीस टक्क्यांना घटण्याची शक्यता आहे आणि याच्यामुळे आपल्याला फेब्रुवारी महिन्यात कांद्याच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी येताना दिसणार आहे. या तेजीमध्ये जो कांद्याचा बाजारभाव सध्या बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे, हा कांद्याचा बाजारभाव या तेजीमध्ये अलगद आपल्या सर्वांना जो आहे तो चौदाशे ते अठराशे रुपयाच्या दरम्यान पोहोचताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी कांदा विक्री ही कधी करावी? तर लक्षात घ्या, फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत ही तेजी कायम राहणार नाही. तर ही तेजी पाच फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान राहणार आहे. यामुळं आपण सर्वांनी त्वरा करावी, घाई करावी आणि या तेजीत कांदा जो आहे तो सतराशे अठराशेच्या आसपास पोहोचला की जुना सर्व कांदा विकून टाकावा आणि नवीन कांदा जो की एक दीड महिन्याच्या वर टिकणार नाही तो सुद्धा विकून टाकावा, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा होऊ शकेल इथं खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव आहे तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवापर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहतो आता सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र व्यक्त करतो. खूप खूप आभार.